Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत कुंभारवाडी या गावामध्ये कोणाच्या अधिपत्याखाली या बावन्न पत्त्याचा क्लबचा परमिशन दिले कसे, अशी चर्चा कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत होत असून कोणत्या पक्षाच्या आमदाराच्या नावाखाली राजरोसपणे हा व्यवसाय थाटला असल्याचेही उलटसुलट चर्चा होत आहे. जर प्रत्येक गावामध्ये हा व्यवसाय थाटल्यास चोरीचे प्रकरण व मारामारी, खून असे गंभीर आरोपी निर्माण होण्यास जास्त वेळ लागणार नाही. याची सर्व दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी कळमनुरी ग्रामस्थांनी मागणी जोर धरत असल्याचे दिसून येत आहे. या संबंधित क्लब चालकावर तात्काळ गुन्हे दाखल करून हा क्लब बंद करावा अशी मागणी कळमनुरी तालुक्यातून जोर धरत आहे. हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेचे काही अधिकारी नक्कीच यांना अलिखित परवाना दिला असल्याची चविष्ट चर्चा कळमनुरी तालुक्यात होत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज हिंगोली जिल्हा विशेष रिपोर्ट, परशुराम जाधव सोबत आरोही जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.